संपायला अर्धा तास पाऊण तास होऊन गेला आहे, मात्र अद्यापर्यंत ही गर्दी ओसरली नाही. आपण समजू शकतो की अफाट भव्य गर्दी या ठिकाणी जमली. अनेक महिला अद्यापही याच ठिकाणी थांबूनच आहे. अनेकांच्या प्रतिक्रिया आपण सुद्धा जाणून घेतल्या. पक्षाचे पदाधिकारी असेल, गावाखेड्यातून आलेले नागरिक असेल, शेतकरी असेल, त्यांचासुद्धा आता बळवंत वानखडेच्या दिशेने ते संपूर्ण त्यांच्यासुद्धा प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. ताई, आपण कुठून आले आहात, काय नाव आहात, काय आपलं ओळख आहात आणि काय आपलं या ठिकाणी कल दिसून येत आहे या मोठ्या सभेतनं?
आसावरी देशमुख, अमरावतीची आहे मी प्रॉपर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पश्चिम विदर्भाची महिला आघाडी समन्वयक आहे. आता जो काही कल आहे तो तुम्ही उघड्या डोळ्यांनी बघितला आहे, कारण आता जवळपास अर्ध्या तासाच्या वर झालेला आहे सभा आटपून, तरीसुद्धा इथली गर्दीसुद्धा ओसरलेली नाही आहे आणि इतकी प्रचंड प्रमाणामध्ये इथला जो इथल्या नागरिकांमधला जो उत्साह आहे, आत्ताच ज्या महिला आहेत या पुंडताई, त्यांनी पण सांगितलं की जी नवनीत राणा आहे ती महिलांसाठी मी काम करते, महिलांना न्याय देते, जे काही त्या सांगतात. पण मात्र एक विधवा महिला जिला दोन मुलं आहेत, त्या तिचं हातचं काम ओढून घेतलं, तिची जागा ओढून घेतली, त्यामुळं महिलांमध्ये पण प्रचंड प्रमाणामध्ये नवनीत राणाबद्दल रोष इथे जाणवतो आहे. आणि आता यावेळेला हुकुमशाही जी आहे तिला सोडून जे लोकशाही वाचवायची आहे, संविधान वाचवायचं आहे, त्याकरता सगळ्या प्रत्येक नागरिकांनी ठरवून घेतलेलं आहे की यावेळेला परिवर्तन गरजेचं आहे आणि महाविकास आघाडीला आपण समर्थन देऊन भरघोस मतांनी महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी करायचा आहे.
विद्यमान खासदार आणि आता महायुतीच्या उमेदवार आहेत, त्यांनीसुद्धा अनेक ठिकाणी बॅनरसुद्धा दिसून येत आहे की विकास केलेला आहे. बेलोरा विमानतळ असेल, वॅगन कारखाना असेल, असं सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. काय बोलायला?
तर विकास केलेला आहे हे तुम्ही म्हणताय, बेनोडा विमानतळ काय आत्ता आलं का? त्यांनी दिलेला प्रपोजल आहे का? कुठला आहे मला सांगा. प्रतिभाताई पाटील ज्या राष्ट्रपती होत्या त्यांच्या काळातली जी काही कामं जी रखडलेली होती ती कामांची आता जर पूर्तता होत असेल तर याचा अर्थ असा नाही की विद्यमान खासदारांनी ते प्रगती केलेली आहे. त्यामुळे मला तर काय असं काही विशेष वाटत नाही की त्यांच्या काळामध्ये काही विकास कामं झाली. कोणाला पर्सनल भेट द्यायची, नाचगाणी करायची त्यांच्याबद्दल आणि त्यांना साड्या वाटप करायचा, किराणा वाटप करायचा, हा काही विकास नाही आहे. उलट तुम्ही जर रोजगार निर्मिती कराल, त्यांचे हात बळकट कराल, तो खरा विकास आहे. तुम्ही जर लोकांना फुकटाची सवय लावाल की आता दिवाळी आली तर आम्ही तुम्हाला एक पिशवीवर किराणा देतो, म्हणजे तुम्ही इतकं कमकुवत समजता जनतेला. अरे त्यांना रोजगार द्या, त्यांचे हात बळकट करा, ना की त्यांना फुकट देऊन त्यांना भिकारीसारखी वागणूक द्या. साड्या, अरे साड्या वाटल्या, पण तुम्ही साडी नेमकी चांगली तर वाटा. ती अशी जाळीदार साडी वाटायची, चाळीस रुपयाची असो, पन्नास रुपयाची, शंभर रुपयाची असो, पण अशी साडी द्यायला पाहिजे की निदान एक स्त्री जी असते ही स्त्री ही दर्शनीय असली पाहिजे, प्रदर्शनीय नाही.
चाळीस रुपयाची,
त्यामुळं तिचं व्यवस्थित अंग झाकलं गेलं पाहिजे, अशी तरी किमान साडी द्यायची होती. हाच विकास आहे का हो? ही संस्कृती आहे का? त्यामुळं माझ्या मनाला या विद्यमान खासदारांचा ना तर त्यांच्या विकासाच्या परिभाषेत मी त्यांची समर्थन करू शकते ना त्यांच्या कुठल्या प्रकारची जी काही त्यांनी कोणत्या लोककल्याणासाठी काही काम केलं असं मला दिसत नाही. त्यामुळं इथं जो पब्लिकचा जो प्रतिसाद आहे तो तुम्ही बघताय महाविकास आघाडीला.